या मुक्ताबाईची कृपा ती सारी, रंगलाय सोहळा आज दारी. एवढा गोतावळा एकत्र येणं म्हणजे सोपी गोष्ट नाही, त्याला भाग्य असावं लागतं. खरंय. रंगलाय सोहळा आवाजदारी. वाढदिवस तुमच्या, वाढदिवस तुमच्या, वाढदिवस तुमच्या भालेरावनाथाचा लई भारी. वाढदिवस तुमच्या भालेरावनाथाचा लई भारी. वाढदिवस तुमच्या पोराचा भालेराव लई भारी. मुक्ताबाईची कृपा ती सारी, रंगलाय सोहळा दारी. मुक्ताबाईची कृपा ती सारी, अहो रंगलाय सोहळा दारी. वाढदिवस तुमच्या नाताचा भालेराव लई भारी. वाढदिवस तुमच्या नाताचा भालेराव लई भारी. वाढदिवस तुमच्या बाळाचा भालेराव लई भारी.
वाढदिवस तुमच्या बाळाचा भालेराव लई भारी. वाढदिवस तुमच्या बाळाचा भालेराव लई भारी. वाढदिवस तुमच्या बाळाचा भालेराव लई भारी.
क्या बात है! वा वा. ब्रह्म विष्णू महेश असे तिघे भाऊ.
तिघे भाऊ, असे तिघे भाऊ.
ब्रह्म विष्णू महेश असे हे तिघे भाऊ. असे
तिघे भाऊ, असे तिघे भाऊ.
तिन्ही जावा एकत्र साऱ्या जगाला दाऊ.
साऱ्या जगाला दाऊ, साऱ्या जगाला दाऊ.
तिन्ही जावा एकत्र साऱ्या जगाला दाऊ.
साऱ्या जगाला दाऊ, साऱ्या जगाला दाऊ.
ब्रह्म विष्णू महेश हे तिघे भाऊ. खऱ्या अर्थानं तीन भाऊ आहेत सख्खे आणि म्हणून ब्रह्म, विष्णू, महेश याप्रमाणे ही जोडी आहे.
खरे. वा.
तिन्ही जावा एकत्र आणि आम्ही जो काही जिव्हाळा आहे, प्रेम आहे, एकत्रितपणा आहे, तो साऱ्या जगाला दाऊ.
साऱ्या जगाला दाऊ, साऱ्या जगाला दाऊ.
कुसुम दत्तात्रय आमच्या देव्हाऱ्याचं देऊ.
देवाऱ्याचं देऊ, आमच्या देवाऱ्याचं देऊ.
आहे कुसुम दत्तात्रय आई वडील.
हो.
खऱ्या अर्थानं अस्तित्वात असलेलं आपलं दैवत म्हणजे आई वडील आहेत.
कुलदैवत. बरोबर आहे.
त्यांचा विसर पडला की आपला गोंधळ झाला.
खरे.
त्यांचा विसर पडला की घरादाराचा खेळ खंडोबा झाला.
झाला.
खऱ्या अर्थानं मार्गदर्शन करणारे, जिव्हाळा निर्माण करणारे आणि आयुष्यभर आपल्यावरती प्रेम करणारे ते आई वडील असतात.
हो, आई वडील असतात.
कुसुम दत्तात्रय आम्हा देवहार्याचे देऊ.
देवाऱ्याचे देऊ, आमच्या देवाऱ्याचे देऊ.
कृपा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद खरा त्यांचाच आम्ही घेऊ.
त्यांचाच आम्ही देऊ, खरं त्यांचाच आम्ही घेऊ.
खंडोबा देवाचं जागरणदारी, आज खंडोबा देवाचं जागरणदारी. देव मल्हारी तो आम्हावर आज कृपा करी. आणि नैतिक बाळाचा वाढदिवस आज लई भारी.
वाढदिवस तुमच्या नाताचा भालेराव लय भारी. वाढदिवस तुमच्या नाताचा भालेराव लय भारी.
उधो उधो. आज एवढा समाज एकत्र आला त्याचं कारण म्हणजे
काय?
नैतिक बाळाचा वाढदिवस छान. आहो नैतिक बाळाचा आज वाढदिवस छान.
आहा.
आणि त्यात आमच्या काव्याचं साखर पान.
त्यात आमच्या काव्याचं साखर, त्यात आमच्या काव्याचं साखर पान, त्यात आमच्या काव्याचं साखर पान.
आणि मामा मामीचा मोठा मान पान.
आहा.
लक्ष्मण मामा, सोनू मामा, योगेश मामा, अजून मामा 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 मामा.
आता बाळाचा मामा म्हटल्याच्या नंतर सोपी गोष्ट आहे का? पण मामाने इथं आलं पाहिजे.
तिकडे मामा तिकडे गप्पा मारीत.
हा, एवढं लांब राहून काय उपयोग नाही.
हा.
मामा मामीचा आज मोठा मान पान.
काका काकूच प्रसन्न मन,
काका काकूच प्रसन्न मन, काका काकूच प्रसन्न मन,
मामा मामीचा मोठा मान पान, काका काकूंच प्रसन्न मन,
काका काकूच प्रसन्न मन, काका काकूच प्रसन्न मन.
सगळे सोयरे सारा मित्र परिवार, अहो सगळे सोयरे सारा मित्र परिवार, आले घरी तो आनंद भारी, आले घरी तो आनंद भारी.
हो.
आणि भालेराव तुमच्या नाताचा वाढदिवस लय भारी, भालेराव तुमच्या नाताचा बर्थडे लय भारी,
भालेराव तुमच्या नाताचा बर्थडे लय भारी, भालेराव तुमच्या नाताचा बर्थडे लय भारी.
सारा परिवार एकत्र झाला.
वा वा क्या बात है.
वा, खऱ्या अर्थानं आमचे अब्बास भाई आणि या ठिकाणी त्यांचे वडील म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्या बेल्याचं नाक आहे. फकीर भाई यांचे चिरंजीव आणि खऱ्या अर्थानं इस्माईल भाई हे कलेचं आज नाक आहे आणि त्यांचे चिरंजीव म्हणजे अब्बास भाई यांनी खऱ्या अर्थानं आमचे संबळ मास्टर यांचं कौतुक केलं आणि त्यांना बक्षीस दिल्याबद्दल धन्यवाद. आज सारा परिवार हा एकत्र आला आणि अजून सांगणं कोणाला आहे?
कोणाला?
लहान लहान बच्चे आहेत बरं का.
हा.
मयंक काव्या साई, अरे गौरव कुठे गेला?
गौरव कुठे गेला? गौरव कुठे गेला? गौरव कुठे गेला?
मयंक साव्या काही आणि गौरव कुठे गेला? त्याला कोणाचा काय फोन आला?
त्याला कोणाचा फोन आला? त्याला कोणाचा बाई फोन आला? त्याला कोणाचा बाई फोन आला?
देवाच्या नावानं, अरे देवाच्या नावानं गौरव तू नाही बोलबाला केला. सगळ्यात मोठा आहे गौरव.
वा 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 वा.
अरे देवाच्या नावानं तू नाही गलबाला केला, तू बोलबाला केला आणि दाढी डोकीचा तुझा पैसा कुठे गेला?
पैसा कुठे गेला? दाढी टोपीचा तुझा पैसा कुठे गेला?
आणि सांगणं कुणाला आहे?
कुणाला?
वसंत नितीन, सांगणं सागराला.
तिन्ही भाऊ आहेत बरं ते.
त्या तिघांनाही सांगणे.
हा.
पैसे घ्या.
वा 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 वा.
वा वा वा.
नैतिक.
हा, वसंत नितीन आणि सांगणं सागराला.
वा वा.
चालून देव तुमच्या घराला आला.
चालू देव तुमच्या घराला आला, चालू देव तुमच्या घराला आला.
आणि अजून कोणाला सांगलंय?
कोणाला?
सांगणे राणी शुभांगी संगीताला.
वा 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 वा. मग या तिघी सोडल्या होत्या काय?
या घराचं नाक आहे बरं का या तिन्ही सुना.
मग?
सांगणं राणी शुभांगी संगीताला.
वा.
आणि जिलेबी भात सांगा कसा काय झाला?
जिलेबी भात सांगा कसा काय झाला? जिलेबी भात सांगा कसा काय झाला?
लय काम करून, सारखं चक्र मारून दमले असतील बिचाऱ्या.
या काय आल्या?
त्याच्यामुळेच आहे ना जवळ.
चक्र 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 चक्र.
लय काम करून, सारं चक्र मारून, आहो विसावा घ्या तुम्ही आता तरी.
वा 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 वा.
आणि नैतिक बाळाचा भालेराव बड्डे लई भारी. नैतिक.